मित्रांनो, महिलांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. महिलांसाठी मोफत पिठाची गिरणी योजना सुरू करण्यात आलेली आहे आणि या योजनेअंतर्गत महिलांना जवळपास 90% अनुदानावर पिठाची गिरणी देण्यात येणार आहे. म्हणजे 10% हा स्वतःचा हिस्सा भरावा लागणार आहे. तर या योजनेचं उद्दिष्ट म्हणजे महाराष्ट्रातील जे महाराष्ट्र सरकार आहे त्यांच्यातर्फे सांगण्यात येत आहे की ज्या महिलांना लघु उद्योग करायचा आहे, ज्या महिलांना छोटासा व्यवसाय करायचा आहे, अशा महिलांसाठी ही पिठाची गिरणी योजना ही अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. या योजनेअंतर्गत महिला स्वतःचा एक व्यवसाय सुरू करू शकतात आणि हा व्यवसाय हा सालभर वर्षभर हा कंटिन्यू चालू राहणारा व्यवसाय आहे. तर या योजनेसाठी अर्ज कुठे आणि कसा करायचा, त्याचबरोबर कागदपत्र काय असावी लागणार आहेत आणि पात्रता काय असणार आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघण्याचा प्रयत्न करूया. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि समोरील बेल आयकॉनसुद्धा बटन दाबायला विसरू नका. तर मित्रांनो, पिठाची गिरणी योजनेअंतर्गत बरेच आता काही जणांना वाटेल की ही योजना फेक असते, म्हणजे ही योजना कुठेही म्हणजे व्हायरल झालेली नाही किंवा ही योजना आहे म्हणून असा कुठलाही GR नाही वगैरे वगैरे. तर मित्रांनो, योजना खरीच आहे, योजना रिअलच आहे. मलासुद्धा अगोदर वाटत होतं की पिठाची गिरणी योजना फेक असते, परंतु ही योजना रिअलच आहे मित्रांनो. कारण हिंगोली जिल्ह्यातील जवळपास जिल्हा परिषदेच्या वतीने 106 लाभार्थींना 2024मध्ये ही पिठाची गिरणी ही वाटप करण्यात आलेली आहे. म्हणजे 106 लाभार्थी या योजनेसाठी पात्र ठरवण्यात आलेले होते गेल्या वर्षी. तर या योजनेचा फायदा 106 लाभार्थी घेत सुद्धा आहेत गेल्या वर्षीपासून आणि यावर्षीसुद्धा अर्ज करण्यासाठी सांगण्यात येत आहे. आणि तुम्हाला देखील, तुम्ही देखील इतर जिल्ह्यातून असाल किंवा हिंगोली जिल्ह्यातून असाल तर तुम्हाला देखील अर्ज कसा आणि कुठे करायचा हे देखील आपण सांगणार आहोत. तर मित्रांनो, यासाठी जवळपास आवश्यक कागदपत्र काय असणार आहे ते बघूया शॉर्टकटमध्ये. आधार कार्ड लागणार आहे तुम्हाला, त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट, जर तुम्ही SC STची महिला असाल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे. त्यानंतर तुमचं कुटुंबाचा उत्पन्नाचा दाखला, म्हणजे तुमचा स्वतःचा नाही तर तुमच्या वडील, म्हणजे तुम्ही जर मुलगी असाल तर वडिलांच्या नावाचा किंवा तुम्ही जर महिला असाल तुमच्या पतीच्या नावाचा उत्पन्नाचा दाखला लागणार आहे तुम्हाला. त्यानंतर कुटुंबाच्या राशन कार्डची झेरॉक्स, म्हणजे कुटुंबाचं राशन कार्ड एक लागणार आहे, मग तो कोणताही असो, DRD वाला पिवळं राशन कार्ड असो की सेंद्रिय राशन कार्ड असो, काही प्रॉब्लेम नाही. आणि तुमचं डोमासाईल सर्टिफिकेट म्हणजे महाराष्ट्राचं रहिवासी असल्याचं सर्टिफिकेटसुद्धा लागणार आहे. त्यानंतर पासपोर्ट साईज फोटोसुद्धा लागणार आहे. DRD प्रमाणपत्र मी आत्ता सांगितलं, BPLमध्ये जर तुम्ही असाल तर तुम्हाला राशन कार्डसुद्धा चालणार आहे पिवळं. तर कोटेशन, पीक जे पिठाची गिरणी आहे त्याचं कोटेशनसुद्धा तुम्हाला लागणार आहे. म्हणजे शासनमान्य जे दुकान असतात त्यातून तुम्हाला कोटेशन दिलं जातं आणि या कोटेशनचे तुम्हाला प्रत देखील लागणार आहे. तर अर्ज कसा आणि कुठे करायचा? तर अर्ज करण्यासाठी महिलेने म्हणजे पंचायत समितीला अर्ज तुम्ही सबमिट करू शकता. ऑफलाईन अर्ज असणार आहे, ऑनलाईन नाही. तर पंचायत समितीला तुम्ही अर्ज करू शकता किंवा तुमच्या जिल्ह्याच्या महिला व बालविकास कल्याण जो विभाग असतो त्या विभागात जाऊनसुद्धा तुम्ही अर्ज करू शकता. अर्जाची प्रत वगैरे तुम्हाला तिथेच भेटेल आणि तिथे अर्ज पूर्णपणे भरायचा आहे आणि अर्ज भरल्यानंतर मी आता वर जे डॉक्युमेंट सांगितलेले आहेत अगोदर, ते डॉक्युमेंट तुम्हाला त्या अर्जासोबत जोडून द्यायचे आहेत. त्यानंतर मित्रांनो, सर्व माहिती पूर्णपणे व्यवस्थित भरायची आहे. त्यानंतर काय होणार, तुमचे कागदपत्र तपासले जाणार आहेत, अर्जाची पडताळणी केली जाईल, पात्रता तपासण्यात येईल. त्यानंतर अर्ज मंजूर जर झाला तर महिलेच्या अनुदान हे थेट खात्यावर DBTच्या माध्यमातून जमा करण्यात येईल. तर मित्रांनो, यामध्ये जवळपास बघायचं झालं तर मी अगोदरच सांगितलं की ह्या योजना रिअल आहे आणि या योजनेचा लाभ हा हिंगोली जिल्ह्यातील 106 लाभार्थ्यांना सुद्धा मिळालेला आहे. तुम्हाला देखील या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर तुम्ही जिल्ह्याच्या महिला व बालविकास कल्याण विभागामध्ये जाऊ शकता किंवा तुमच्या तालुक्याच्या पंचायत समितीला देखील जाऊन तुम्ही अर्ज भरू शकता. ही होती छोटीशी अपडेट. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.